विद्यमान आमदारांचं काम म्हणावं तसं चांगलं नाही आहे. हा, आणि दुसरी गोष्ट अशी, करोना काळामध्ये ते घराच्या बाहेरही आले नाही आणि जनतेशी संपर्कही साधला नाही. झोपडपट्टीची कामं राही रखडलेली आहेत. तिथं गलिच्छ वस्ती म्हणून आहे, पण गलिच्छ वस्ती असल्यामुळे त्या गलिच्छ वस्तीचं निवारण चांगल्या पद्धतीने केले पाहिजे. गाडीचं पार्किंग नाही आहे व्यवस्थित. दुसरी गोष्ट, इमर्जन्सीला तिथं रोड नाही आहेत नीट व्यवस्थित. रोड त्यांनी केलेत, पण सगळ्या गाड्यांची पार्किंग सगळ्या रोडवर लागते आहे.
सुनील अण्णावर पण नाराज आहे, म्हणजे दोन्ही पण आघाडीवर पण नाराज आहे आणि युतीवर पण नाराज आहे. आता आम्हाला आहे ना नवीन पर्याय पाहिजे, कारण ह्या पार्ट्या कसं आज ही सत्तेत आली तर ह्यांचे इकडले तिकडे उड्या मारतात हे कायम. तर आम्हाला वाटतं बाबा महाशक्तीला आता पाठिंबा द्यावा.
सध्याला महाराष्ट्राचा तसं म्हणायला गेलं तर बाप एकच आहे, शरद पवार.
कारण का की घरातला मेन फाउंडेशनच त्यांनी धरलं आहे हातामध्ये, तर ते ते त्याच्यामुळं आता बाकीचं काही नि- नियोजन कोणी किती विचारलं काही झालं तरी ते शेवटी त्यांच्या मनातला घाव नाही काढू शकत. व्यक्ती स्वतंत्र आहे प्रत्येक नारीला. पुरुष पुरुषाची बाजू मांडू शकतो, पण घरातल्या नारीची नाही मांडू शकत.
वडगाव शेरीत पठारे पण कसं माहिती आहे का, जो माणूस आहे ना तो हाकेला उभा राहणारा माणूस आहे. हा, कधी कुणावर अडचणी आली तरी तो उभा राहणारा माणूस आहे.
जसं पंधरा वर्ष काँग्रेस, राष्ट्रवादी आलटून पलटून आणि बी जे पी, तर ह्यांनी जनतेच्या विकासाचे प्रश्न मार्गी न लावता स्वतःचे घर भरण्याचे प्रश्न मार्गी लावले. की या सर्व पक्षांना बहुजनांची मतं चालतात. बहुजनांच्या मतांना हात घालण्यासाठी, स्वतःची मतांची मक्तेदारी वाढवण्यासाठी, संविधान वाचवायचं आहे, संविधान जागवायचं आहे, संविधानाला खतपाणी घालण्यासाठी हे पुढे येतात.
जसा हवा होता तसा विकास तर काही दिसत नाही आहे. हो, त्याच्यामुळं नवीन चेहरा नक्कीच चालणार आहे.
निश्चितपणानं वंचित आघाडीचं खातं ओपन करणार आहोत. आमचे सध्या इच्छुक उमेदवार आहेत आदरणीय विवेकभाऊ लोंढे साहेब. पुढे उमेदवार कोण आहे, तो किती मोठा आहे, किती पैसेवाला आहे, हे आम्ही आता बघणार नाही.
हे प्रस्थापित कसं आहे, हे मतदान करायला जातात, दोन चार भेटतात, नंतर कोण विचारत नाही. पण गरीबातला माणूस कसा आहे, हक्काचा, तो कधीही जाऊ शकतो, आपल्याला अवेलेबल असू शकतोय, तो आपले आडी अडचणी समजू शकतो. रस्त्याची अवस्था बेकार आहे, ठराविक रोड चांगले आहेत, इंटरनल रस्त्यांची अवस्था बेकार आहे. आज बघा पाऊस झालेला आहे तर पुण्यामध्ये तुंबलेले रस्ते आहेत.
अटीतटीची लढत लढत आहे, पण तिन्ही रेसचे घोडे आहेत.
महाविकास येते मला असं वाटतंय आता.
तर चला जाणून घेऊयात वडगाव शेरीकरांच्या मनातील आमदार कोण आहे, जे इथल्या जनतेच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि इथल्या जनतेला काय वाटतं हे जाणून घेऊयात त्यांच्याकडून. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय, काय म्हणतंय वडगाव शेरीचं वातावरण?
वडगाव शेरीचं वातावरण आता ह्या वेळेला कुणाला तिकीट मिळते याच्यावर अवलंबून आहे.
कुणाला तिकीट मिळेल?
माझ्या हिशोबाने शिवसेनेला मिळालं पाहिजे किंवा सुरेंद्र पठारेंना मिळालं पाहिजे.
सुरेंद्र पठारे.
हो.
कसं आहे काम सुरेंद्र पठारेंचं?
वडिलांचं काम चांगलं होतं त्यांच्यावाल्या.
बर, मग त्यांना मिळेल का तिकीट?
हा,
मग
मिळायला पाहिजे, कारण कसं शिवसेनेचं आणि यांची युती असल्यामुळे, कारण दोघापैकी एकाला मिळालंच पाहिजे. शिवसेनेला मिळालं पाहिजे किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळालं पाहिजे, उद्धव ठाकरे गट, हा, या दोघांनाच मिळालं पाहिजे.
आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट. बर, आत्ताच्या एक्झिस्टिंग विद्यमान आमदारांचं काम कसं आहे?
विद्यमान आमदारांचं काम म्हणावं तसं चांगलं नाही आहे.
बर,
हा, आणि दुसरी गोष्ट अशी, करोना काळामध्ये ते घराच्या बाहेरही आले नाही आणि जनतेशी संपर्कही साधला नाही
विद्यमान आमदारांनी. आणि पठारे पठारेंनी
पठारेंनी आत्ता मध्यंतरी पाणी आलं होतं, प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांनी आणि सुषमा अंधारेंनी चांगले कामं केली. हा, दोघांनी. हा हा
अजून काही तुम्हाला काही कामं सांगता येतील का त्यांची?
कामं झोपडपट्टीची कामं राही रखडलेली आहेत. तिथं गलिच्छ वस्ती म्हणून आहेत, पण गलिच्छ वस्ती असल्यामुळे त्या गलिच्छ वस्तीचं निवारण चांगल्या पद्धतीने केले पाहिजे. गाडीचं पार्किंग नाही आहे व्यवस्थित. दुसरी गोष्ट, इमर्जन्सीला तिथं रोड नाही आहेत नीट व्यवस्थित. रोड त्यांनी केलेत, पण सगळ्या गाड्यांची पार्किंग सगळ्या रोडवर लागते आहे.
आता विद्यमान आमदार जे आहेत सुनील टिंगरे, ते गेली पाच वर्ष झालं सरकारमध्ये पण आहेत, आमदार आहेत, मग त्यांनी काय विकास कामं केली का नाहीत?
हां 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 माझ्या दृष्टीने काय नाही, फक्त टिंगरेनगरचा एक रोड तयार केलेला आहे, दुसरं मला काम तर काही दिसलेलं नाही आहे.
तर आता सगळे पब्लिक नाराज आहेत आमच्या इथले.
कुणावरती?
अं, सुनील अण्णावर पण नाराज आहे, म्हणजे दोन्ही पण आघाडीवर पण नाराज आहे आणि युतीवर पण नाराज आहे. आता आम्हाला आहे ना नवीन पर्याय पाहिजे. आता आता ब- काहीच महिन्याआधी अं, बच्चू कडू झाले, त्याच्यानंतर अं, युवराज संभाजीराजे झाले, ह्यांनी एक महाशक्तीचं एक अलायन्समेंट केलं. तर आम्हाला वाटतंय बाबा आता आम्ही महाशक्तीच्या मा मागं जावं नाही का, कारण ह्या पार्ट्या कसं आज ही सत्तेत आली तर ह्यांचे इकडले तिकडे उड्या मारतात हे कायम. तर आम्हाला वाटतंय बाबा महाशक्तीला आता पाठिंबा द्यावा संभाजीराजेंना.
कोण असतील उमेदवार इथून?
आता बघू, संभाजीराजे ज्यांना उमेदवारी देईन आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजले, काय म्हणतंय वडगाव शेरी?
वडगाव शेरी सध्याला शांत आहे, कारण वडगाव शेरीमध्ये पाहिजे ना असा विकास नाही.
कोण विकास करेल?
आता जो पार्टी जी शेतकऱ्याची पार्टी जी निवडून येईल ती खरंच विकास करण वाटतंय.
आता इथं राष्ट्रवादीचे दादा गट आणि शरद पवार गट यांच्यातच लढत होईल असं चिन्ह चिन्ह आहे, काय वाटतंय?
नाही नाही, सध्याला महाराष्ट्राचा तसं म्हणायला गेलं तर बाप एकच आहे, शरद पवार. हो.
मग त्यांचे उमेदवार येतील का निवडून, काय वाटतं?
शंभर टक्के येणार. पण आपलं वडगाव शेरीचं सांगता येत नाही, पण महाराष्ट्रामध्ये फक्त शरद पवार.
काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतं?
नाही नाही, हेच आमचा निर्णय हाच आहे.
बोला की काय त्याला.
आता सुनील टिंगरेंनी सुद्धा बऱ्यापैकी विकास केला इथं असं म्हणतात.
नाही, सुनील टिंगरेंचं काम आहे वडगाव शेरीमध्ये, पण विश्रांतवाडीमध्ये आता सध्याला ब्रिजचं काम चालू आहे, मेट्रोचं काम चालू आहे आणि झोपडपट्ट्यांमध्ये पाहिजे ना असा विकास नाही. आमचं भीमनगर आहे, एकशे बारा आहे, सरी नंबर शेहेचाळीस आहे, एकता नगर आहे, या झोपडपट्ट्यांचा काहीच विकास नाही अजून.
कोण विकास करेल?
आता अशी जर जर बहुमत जर मिळालं तर नक्कीच जी पार्टी करण चांगली, शेतकरी पार्टी आली पाहिजे निवडून.
काका त्या महाराष्ट्रात निवडणुकीचं बिगुल वाजलंय, काय म्हणतंय वडगाव शेरी?
नमस्ते. आता हे वडगाव शेरीतलं तर अजून निकालाचं काय सांगू कळालंच नाही आम्हाला, पण कळाल्यानंतर मग सांगू.
कुठल्या पक्षाचं प्राबल्य?
आता इथं तर अजून काही वातावरणच नाही कुठल्या पक्षाला, असं एकाचं सांगताच येणार नाही.
राज्यातली काय परिस्थिती आहे, काय होईल राज्यात?
तर राज्यामध्ये उलटापालटा घडावी ही आमची परिस्थिती आहे, पण ते झालं तर सक्सेस आहे, नाही तर नाही.
का का घडावी?
कारण आता ही महागाई बेकारी या दृष्टिकोनातून सगळीकडेच त हे चालू आहे ना, तर त्याच्यामुळं आता हे काय घडेल हे सांगू नाही शकत.
पण आता एकनाथ शिंदेंनी लाडकी बहीण योजना आणली आणि बऱ्यापैकी महिलांचा अशी इच्छा आहे की एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे.
हो, मग व्हावं ना त्यांच्या इच्छेनुसार व्हावं, कारण काय की घरातला मेन फाउंडेशनच त्यांनी धरलं आहे हातामध्ये, तर ते ते त्याच्यामुळं आता बाकीचं काही नियोजन कोणी किती विचारलं काही झालं तरी ते शेवटी त्यांच्या मनातला घाव नाही काढू शकत. व्यक्ती स्वतंत्र आहे प्रत्येक नारीला, पुरुष पुरुषाची बाजू मांडू शकतो पण घरातल्या नारीची नाही मांडू शकत.
बरोबर. काय वाटतंय, कोण होईल आमदार वडगाव शेरीचा?
वडगाव शेरीत पठारे.
पठारे का बरं? पठारे का?
पठारे आहे ना, कारण का माहिती का, जो तो माणूस आजचा आहे ना, हल्ली आहे ना, म्हणतो पठारे यायला पाहिजे.
कारण काय?
कारण का माणूस चांगला आहे, चांगला आहे, शब्दाला उभा राहणारा माणूस आहे.
काय विकास करू शकतात का वडगाव शेरी?
विकास करू शकणार ना, विकास करणार ते, चांगले हुशार आहेत, चांगले आहेत.
आता जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी काय विकास केला का?
हो. नाही, आताच तर काय सांगू शकत नाही आपण. काय आले आणि गेले ते माहिती बी नाही पडले. कसं माहिती आहे का, जे आहे ते खरं आहे, जे आहे ते खरं आहे. पण कसं माहिती आहे का, जो माणूस आहे ना तो हाकेला उभा राहणारा माणूस आहे. हा, कधी कुणावर अडचणी आली तरी तो उभा राहणारा माणूस आहे, असं आहे.
महाराष्ट्रात निवडणुकांचं बिगुल वाजलंय, काय म्हणतंय वडगाव शेरीचं वातावरण?
सध्या वडगाव शेरीमध्ये वंचित बहुजन आघाडी या पक्षाची पक्षनिहाय आणि बूथनिहाय इथं सर्व बांधणी झालेली आहे आणि त्यामुळं यावेळेस वंचित बहुजन आघाडी या वडगाव शेरी मतदारसंघातून लीड करण्याची शंभर टक्के शक्यता आहे.
का बरं असं का वाटतंय तुम्हाला?
असं यासाठी वाटतंय की गेल्या वेळेस आम्ही ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचं काम करत होतो त्या काळामध्ये एकोणीस दोन हजार एकोणीस साली वंचित बहुजन आघाडीचा जन्म झाला, अठरा साली सॉरी. आणि तदनंतर आम्ही ज्या इलेक्शन लढलो त्या इलेक्शनमध्ये आम्ही पुणे लोकसभा मतदारसंघातून असणारा आमचा नौखा उमेदवार अनिल जाधव, अनिल जाधवची कुणाशी ओळख नसताना आम्ही या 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 विभागातून आम्ही त्यांना तेवीस हजार मतं टाकली होती. तदनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये आम्ही सन्माननीय प्रवीण गायकवाड यांनी इथून लढवली, त्यावेळेस अठरा हजार मतं आम्ही टाकली होती. आणि आत्ताचे आमचे लोकसभेचे वसंत मोरे हे आम्हाला दिले होते लोकसभेसाठी, परंतु लोकसभेचे उमेदवार आम्हाला नौके असल्यामुळं आणि त्यांचा या पुणे लोकसभा मतदारसंघाशी कुठलाही संबंध नसताना हा तरी आम्ही
संबंध मतं घेतली त्यांनी, बरोबर. पण आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की आता दोन्ही उमेदवार जे आहेत युतीचे आणि आघाडीचे, ते दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत, तर मग वंचित बहुजन आघाडी फाईट देऊ शकेल का?
दोन्ही उमेदवार जरी तुल्यबळ असले तरी अजून एक उमेदवार त्यांचा येईल. आणि या वडगाव शेरी मतदारसंघामध्ये कमीत कमी आमची बहुजनांची पंच्याहत्तर हजार मतं आहेत आणि पंच्याहत्तर मतं असताना पंच्याहत्तर हजार मतं असताना या विभागातून जे प्रस्थापित हे जे उमेदवार इथून निवडणूक लढणार आहेत या निवडणुकीमध्ये या तिघांची मतं डिवायडेड होऊन आमचा उमेदवार निश्चितपणे विजयी होईल एवढी आम्हाला खात्री वाटते.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय, काय म्हणतंय वडगाव शेरीचं वातावरण?
वडगाव शेरीचं वातावरण तसं बघायला गेलं तर सर्व गढूळ प्रकारचं आहे, कारण गेल्या पाच वर्षामध्ये आणि त्याच्या पाच वर्षामध्ये बी म्हणजे जसं पंधरा वर्ष काँग्रेस, राष्ट्रवादी आलटून पलटून आणि बी जे पी, तर ह्यांनी जनतेच्या विकासाचे प्रश्न मार्गी न लावता स्वतःचे घर भरण्याचे प्रश्न मार्गी लावलेत.
मग कोण विकास करू शकतंय?
आता विकासाची जर हे केली तर त्याच्यामध्ये आत्ता सध्याच्या राजकारणात एक नवा चेहरा आणि नवी दिशा दाखवण्यासाठी बहुजन समाज पार्टी या महाराष्ट्रामध्ये क्रांती करण्याचं काम करते आहे. आणि जसं आत्ता मला स्पेशल गोष्टच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे जेवढेही चॅनल आहेत या देशामधला तीन नंबरचा पक्ष असतानाही गृहीत धरला जात नाही, तर आपल्या स्पेशल चॅनलच्या माध्यमातून आपण तो आवाज उठवताल की म्हणजे ह्या ठिकाणी या सर्व पक्षांना बहुजनांची मतं चालतात, बहुजनांच्या मतांना हात घालण्यासाठी स्वतःची मतांची मक्तेदारी वाढवण्यासाठी संविधान वाचवायचं आहे, संविधान जागवायचं आहे, संविधानाला खतपाणी घालण्यासाठी हे पुढे येतात. पण आत्ता जो एक तारखेला जो सुप्रीम कोर्टाचा आदेश आला, पण त्याच्यामध्ये कुणीही आवाज न उठवता, यांनी कुणीही आरक्षणाचा बचाव न करता संविधानाच्या माध्यमातून जे काही राहिलं जातं त्या संविधानाला छेद दिला, पण कुणी आवाज न उठवता फक्त ह्या आवाज उठवणाऱ्या देशाच्या बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा सुश्री बहन मायावती यांनी आवाज उठवला आणि हे आम्ही होऊ देणार नाही. ही क्रांतीची ज्योत आम्ही या ठिकाणी पेटवली. त्या ज्योतीला आम्ही या ठिकाणी या वडगावशेरी मतदारसंघात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधान कशा प्रकारे वाचवलं जाईल आणि संविधान कोण वाचवल हा आवाज उठवून आम्ही ह्या जनतेला दाखवण्याचा प्रयत्न करू. आम्हाला महाविकास आघाडी नको आहे आणि महायुतीही नको आहे, कारण हे फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी, कारण प्रामुख्याने या ठिकाणी मराठा आरक्षण मिळणार नाही, पण त्यांना खतपाणी दिलं जातं की मिळणार मिळणार. पुढच्या साठ वर्षामध्येही मराठा आरक्षणाची भूमिका कुणीही बजावू शकणार नाही, या आम्ही बहुजन समाज पार्टी ठामपणाने सांगू शकतो. गाजर देत नाही आणि गाजर देणारी पार्टी नाही.
ठीक आहे, thank you. लोकांचं बिगुल वाजलंय, काय म्हणतंय वडगाव शेरीचं वातावरण?
हा जो आमचा पट्टा आहे तो आंबेडकरी विचारांचा आहे. फुले शाहू आंबेडकरी विचाराची चळवळ इथं चालते आणि त्याच्यामुळं इथला बहुसंख्य जो अ, कॅ मतदार आहे तो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहे, म्हणजे वंचित बहुजन आघाडी. बाळासाहेब जो कॅन्डिडेट देतील त्यांच्यासोबत आम्ही ताकदीने उभं राहू.
बरोबर बरोबर. विद्यमान आमदार जे आहेत तर त्यांनी कशा प्रकारे विकास केला वडगाव शेरीमध्ये, त्याच्याबद्दल काय बोलू शकता?
नाही, सध्याला तुम्ही विश्रांतवाडीत बघताय तर जसा हवा होता तसा विकास तर काही दिसत नाही आहे. हो, त्याच्यामुळं नवीन चेहरा नक्कीच चालणार आहे आणि अ, जनतेचा आता कौल आपण बघूयाच. बाळासाहेबांनी म्हणजे नवीन चेहरा, बाळासाहेबांचे अ, जे कार्यक्रम आहेत, जो प्रोग्राम आहे किंवा जी काही पुढची अ, रणनीती आहे ती नक्कीच आता सध्याला O B C, S C, S T, O B C एकत्र झालेला आहे. मुस्लिम समाज बराचसा बाळासाहेबांकडे अट्रॅक्ट आहे, त्याच्यामुळं
कोण चेहरा चेहरा दिसतोय का कोण वंचित बहुजन आघाडीतर्फे, तुम्हाला काय वाटतंय?
वंचित बहुजन आघाडीचा चेहरा म्हणजे अ, विवेक ॲडव्होकेट विवेक लोंढे म्हणून आहेत, खूप चांगलं कार्य करतात आणि शिक्षि उच्च शिक्षिक आहे, उच्च शिक्षित आहे आणि अ, बराचसा पब्लिकशी ते नेटवर्क जुळवून आहेत.
बरोबर. आता बऱ्याच नागरिकांचं किंवा बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की इथं दुरंगी लढत होईल, म्हणजे सुनील टिंगरे आणि बापूसाहेब पठारे, तर त्या दोन उमेदवारांना वंचित बहुजनचे उमेदवार फाईट देऊ शकतील का?
हो, नक्कीच फाईट देऊ शकेल, कारण प्रत्येक वेळी पैसा आणि प्रस्थापित लोक कामाला येणार नाही आहेत. तर ह्यावेळेस नवीन बहुजनांचा चेहरा उभा राहतोय आणि मला असं वाटतंय नक्कीच ह्यांच्या लढाईमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार अ, नक्कीच विजयी होईल.
काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय वडगाव शेरी मतदारसंघात काय होईल?
वडगाव शेरी मतदारसंघामध्ये यावेळेला वंचित आघाडी पूर्ण ताकदीनिशी उभारणार आहे आणि या मतदारसंघामध्ये आम्ही निश्चितपणानं वंचित आघाडीचं खातं ओपन करणार आहोत. आमचे सध्या इच्छुक उमेदवार आहेत आदरणीय विवेकभाऊ लोंढे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या वडगाव शेरी मतदारसंघामध्ये सबंध S T S C S T O B C हे संपूर्ण समाज हा वंचित समाज यावेळी महाराष्ट्रामध्येच आणि वडगाव शेरी मतदारसंघामध्ये हा वंचित आघाडीच्या पाठीमागं आहे. त्यामुळं पुढे उमेदवार कोण आहे, तो किती मोठा आहे, किती पैसेवाला आहे हे आम्ही आता बघणार नाही, तर आम्ही आता हे या ठिकाणी हे युद्ध जिंकणारच आहोत.
नमस्कार.
नमस्कार.
काय निवडणुकांचं बिगुल वाजलंय, वडगाव शेरी काय म्हणतंय?
वडगाव शेरीमध्ये आता वाजलेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडी सध्या हे वातावरण खूप जोरात आहे पूर्ण वडगाव शेरीमध्ये.
पूर्ण वडगाव शेरीत?
हो, पूर्ण वडगाव शेरीमध्ये जवळजवळ सहा सात इथं प्रभाग आहेत, सगळे लोक आहेत ना.
चंदननगरमध्ये पठारेंचं नाव निघतंय, बापू पठारे.
नाही, असू दे ना, त्यांनी केलं नाही एकदा प्रतिनिधित्व. काय झालं आता प्रस्थापितांना लोक वैतागलेत. लोक आहे ना, नवीन माणूस बाळासाहेब आंबेडकर यांचे जे कॅन्डिडेट असतील ना, कुणीही असू द्या.
कोण कॅन्डिडेट आहेत मग वंचित?
इकडून नाव आले आता विवेक भाऊ लोंढेंचं, ते कॅन्डिडेट दिसतात, सुशिक्षित, एल एल एम शिकलेले नाही का.
येतील का निवडून?
हो, येतील ना. कंटाळले तो लोक, लोक नाही का सगळ्यांना मतदान दिलं अगोदरच्या पक्षांना. मग म्हणतात आता जनतेतला माणूस पाहिजे की गरीबातला माणूस, गरीबातल्या घरातला. हे प्रस्थापित कसं आहे, हे मतदान करायला जातात, दोन चार भेटतात, नंतर कोण विचारत नाही. पण गरीबातला माणूस कसं आहे, हक्काचा, तो कधीही जाऊ शकतोय, आपल्याला अवेलेबल असू शकतोय, तो आपले आडीअडचणी समजू शकतो. आज तुम्ही आता आम्ही रिक्षा चालवतो, रस्त्याची अवस्था बेकार आहे. ठराविक रोड चांगले आहेत, इंटरनल रस्त्यांची अवस्था बेकार आहे. आज बघा पाऊस झालेला आहे तर पुण्यामध्ये तुंबलेले रस्ते आहेत. तर नेतृत्व आहे ना आता बाळासाहेबांचं नेतृत्व बाळासाहेबांनी दिलेलं आहे, वंचित बहुजन आघाडी हे पक्ष लोक नाही का त्यांना डोळे झाकून मतदान करणार आहे. कारण बघितलं ना, इथून मागं काँग्रेसचं होतं पंधरा वर्ष, आता भाजपचं दहा सात साडेसात वर्ष आले.
म्हणजे वंचित बहुजन आघाडी विकास करू शकेल?
हो, करणार ना, नक्की करणार. शेवटी आंबेडकरच आहेत ना, हे ह्याला पूर्ण करून टाकलं.
निवडणुकीचं बिगुल वाजले, काय म्हणते वडगाव शेरीचं वातावरण?
हा हा काय हो, तीन तिघांचा जोर जोरच आहे, मुळीक, तुतारी आणि सुनील टिंगरे. सांगता येत नाही कोण लागले.
आटीतटीची लढत आहे
आटीतटीची लढ लढत आहे, पण तिन्ही रेसचे घोडे आहेत.
तिन्ही पण
तिन्ही पण आहे, सांगता येत नाही कोण येईल कोण नाही.
होय का?
हो.
त्यातल्या त्यात विकास कोण करू शकतो, तुमचं काय मत आहे?
विकास ती तिन्ही तिन्ही आमदार करू शकते.
होय.
हो, तिन्ही कुठलाही तीन मधला आला तरी तो विकास करणार आहे. पण आता कसं आहे माहिती आहे का, तिन्ही मैदानातले
गोडे.
पैलवान आहेत.
बरोबर.
आता कोण जिकल कोण नाही आम्ही तर बघणार आता वोटिंग टाकून बाजूला. ओके.
काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
आता जो येईन तो येईन, आता आपल्याला काय त्याचं. हा.
जो येईल ते येईल, पण कोणतरी एकच येणार आहे ना.
तिघापैकी एकच येणार आहे ती. हो,
पण कोण यावं असं वाटतंय?
यावं तर वाटतंय आता महाविकास येते मला असं वाटतंय आता.
महाविकास आघाडी.
हो.
कोण आहेत महाविकास आघाडीची उमेदवार इथं?
अं, या आपले काय म्हणते मुली
बापूसाहेब पठारे.
बाप बापूसाहेब पठारे.
मुळीक भाजपमध्ये आहेत.
हो, तेच.
चाल.
काय जास्ती आपल्याला त्यातली आयडिया नाही आहे.
बरोबर.